हाय, इथं ना आम्ही बाहेर चाललो आहे का तर शिवज्ञाला काही शिवज्ञाची शॉपिंग आहे, त्याच्यामुळे बाहेर चाललेलं आहे. आणि शिवज्ञाला शनिवार रविवार सुट्टी असते आणि तिच्या पण पप्पाला सुट्टी होती. चला म्हणलं तिच्यासाठी ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत, जी वस्तू खरेदी करायची आहे ती घेऊन येऊया. का तर एक दोन तीन शॉपमध्ये बघितलं आम्ही, तिथे एक भेटायची वस्तू एक नाही भेटायची असे करायचे. मग असे दोन तीन ठिकाणी शॉपमध्ये गेलो, मग तिथं भेटले, एकच वस्तू भेटली.
इकडे बघ. अगं नको जाऊ.
नंतर आम्ही डीमार्टला आलो. डीमार्टमध्ये बघितलं, मग तिथं एक भेटली. तिला डान्सचा ड्रेस घ्यायचा होता डान्ससाठी. आणि मग तिथं लेगीज भेटली व्हाईटवाली आणि म्हटलं चला रेडवाली ओढणी डीमार्टमध्ये आहे का पाहू. मग फायनली डीमार्टमध्ये ती ओढणी भेटली आणि ज्या वस्तू संपल्या होत्या ते पण घेतलं आम्ही. असं होतं की डीमार्टमध्ये आपण एक वस्तू घ्यायला जातो, त्याच्यामागे दोन तीन वस्तू घेऊन येतो, असं डीमार्टचं काम आहे का.
काय आहे?
तर तिथं बघा एखादे विंडो वगैरे काहीच नसतं का तर आपलं बाहेर मन विचलित होण्यासाठी.
Open the door, open the door, open the door.
का आतमध्ये गेले की आपण इकडे तिकडे सुद्धा बघत नाही वस्तू घेण्याच्या ह्याच्यात, असं डीमार्टचं काम असतं. आणि आमचा ह्यांचा चेहरा पाहू शकता तुम्ही खरेदी केल्यानंतर कसा असतो ते. आणि मग शिवज्ञा मी लागले घरी आलो. घरी आल्यानंतर आमच्या मॅडम बघा सगळं व्यवस्थित.